नमस्कार, BHN news महाराष्ट्रामध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. मी दीपक सगर. राजा भगीरथ चॅरिटेबल ट्रस्ट पंढरपूर यांच्या वतीने श्रावणी सप्ताह समारोह, स्नेह मेळावा तसेच भगीरथ गौरव गुणवंतांचा पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आला. यावेळी ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट दिलीप सगर यांनी समाजाला मार्गदर्शन केले. ट्रस्टचे सचिव डॉक्टर PN सगर यांनी आभार मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री बंडू सगर, श्रीमती कमल सगर यांनी केले.
असते आणि खरं तर पंढरपूर जसं पूर्ण महाराष्ट्राची मायभूमी आहे, तसंच या कार्यक्रमाची सुद्धा मायभूमी खरं तर पंढरपूरच आहे आणि यांच्याकडून प्रेरणा घेऊन प्रत्येक जिल्ह्यामध्ये विद्यार्थ्यांचा गुणगौरव हा केला जातो. आपल्या समाजातील आपल्याच माणसांनी आपल्याच मुलांचा, आपल्याच यशवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव जर करत असतील तर खरं तर ते खरंच त्या विद्यार्थ्यांसाठी खूप भाग्याची गोष्ट असते आणि त्याचे आपण सर्वजण साक्षीदार आहोत. आपण सर्व या ठिकाणी उपस्थित झालेला
हो, पुढे बघा सगळे.
भगीरथ प्रयत्न जो की आपला सर्वांचा अभिमान असणारा हा शब्द आहे, ज्यांनी ती देणगी आपल्याला दिलेली आहे त्या सर्वांचे आपण वंशज आहोत. या ठिकाणी दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम संपलेला आहे.
या ट्रस्टचे सर्व फाउंडर मेंबर्स होते, ट्रस्टी होते, ज्यांनी हे कार्य सुरू केलं व या कार्याची मुहूर्तमेढ रोवली असे ट्रस्टी त्यांचं देहावसान झालेलं होतं. त्यांच्याबद्दलची कृतज्ञतेची भावना म्हणून दरवर्षी कार्यक्रमाच्या सुरुवातीला आम्ही त्यांच्या प्रतिमांचं पूजन करून, अभिवादन करून आमची कृतज्ञता व्यक्त करत असतो. हा कार्यक्रम व्यासपीठावरील सन्माननीय सदस्यांचा सत्कार करायचा कार्यक्रम आपण सुरू करणार आहोत, पण तत्पूर्वी मला इथे एक घोषणा करायची आहे. सगर यांनी 25,000 रुपये या कार्यक्रमासाठी खुर्च्या घेण्यासाठी इथं दान म्हणून संस्थेला दिलेले आहेत. त्यांचा संस्थेच्या वतीनं खूप खूप आभार, अभिनंदन.
परंतु या लाडक्या बहिणीने आपल्या समाजासाठी 25,000 दिलेले आहेत. खरं तर ओवाळणी ही भावाने द्यायची असते, परंतु इथं बहीण आपल्या समाजासाठी ओवाळणी देत आहे. 25 अश्विनताई अशोक चंद्र पाटले यांनी या कार्यक्रमासाठी 10,111 रुपयाची देणगी दिली आहे. त्यांचं आपण सर्व समाज बांधवांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचा आभार व्यक्त केलं पाहिजे. खरं तर मला असं वाटतं की रक्षाबंधनाच्या या शुभ मुहूर्तावर काही दिवसांनी भावाला ओवाळणी देण्याची गरज पडणार नाही.
इतक्या बहिणी सध्या सक्षम झालेल्या आहेत आणि आमंत्रित करतो सन्माननीय दीपक सगर यांना. यांचं स्वागत करण्यासाठी सन्माननीय बंडू सगर यांना विनंती करतो की आपण दीपक सगर यांचं स्वागत करावं. या आमच्या या छोट्याशा चिमुकल्यांना मिळेल अशी आशा व्यक्त करतो. कृपया आपण आपलं आसन ग्रहण करावं.
तो डरकाळी फोडेल. सगर बांधवांना मला एकच सांगायचं आहे की हा सगळ्यात महत्वाचं शिक्षण आहे आणि मला वाटतं आपण ज्या गुणवंताचा सत्कार करणार आहोत, कुठल्याही समाजाची उंची मोजत असताना किती श्रीमंत लोक आहेत त्यावर मोजली जात नाही, त्या समाजामध्ये किती गुणवंत विद्यार्थी आहेत यावरून त्याची उंची मोजली जाते. ते व्यक्तिमत्व आहे, तर हे अतिशय मोठं व्यक्तिमत्व आहे. आपल्याला ते लाभले, त्यांच्याकडे पहा, त्यांच्याकडनं प्रेरणा घ्या आणि आपणही जीवनामध्ये मोठं कसं होता येईल याची स्वप्न बघा. एवढंच या ठिकाणी मी बोलून रजा घेतो. धन्यवाद.
आदमी का मेरे सामने, मेरे पीछे, जहां भी बैठे, हर आदमी का मैं अभिनंदन करता हूं, क्योंकि पूरे आप सभी लोगों की जो इंटरेस्ट जो समाज पे है, इसलिए आप भी मेरे जैसे कुछ टाइम वेस्ट करके या खर्चा करके आपकी नौकरी, आपकी काम थोड़ा सा छोड़ के आप यहाँ पहुँच के, इसका रिजल्ट एक ही होता है कि अपनी समाज को आगे कैसे बढ़ाना। यही समाज में डिस्कस करने के लिए, समाज के इंटरेस्ट के लिए आप लोग पहुँचे, इसलिए फिर से मैं एक टाइम अभिनंदन करता हूँ आप सारे लोग।
पूर्ण करू. मी या निमित्तानं या ट्रस्टचा अध्यक्ष म्हणून आपल्या समोर अतिशय नम्रपणे सांगू इच्छितो की आमचे हे जे दिवंगत ट्रस्टी आहेत, ज्यांनी हे स्वप्नाचा जे रोप ज्यांनी लावलं, त्यांनी अर्धवट सोडलेलं हे काम कुठल्याही परिस्थितीमध्ये पूर्ण केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, हे अभिवचन मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं देऊ इच्छितो. मी आपला अधिक वेळ घेणार नाही. या ट्रस्टच्या भूमिकेबद्दल प्राचार्य PN सगर आपल्या समोर बोललेले की ट्रस्टची इमारत ही काय केवळ वारकऱ्यांना फक्त येऊन जेवण करणं, झोपणं आणि घरी जाणं एवढ्यासाठी नाही, की खरं तर समाजाच्या प्रबोधनाची, समाजाला विचार पुरवणारी, समाजाला दिशा देणारी आणि समाजाच्या गरजेचं काय याचा विचार समाजाला देणारी ही संस्था आहे. याही पुढच्या काळामध्ये या संस्थेच्या माध्यमातून समाजासाठी उपयुक्त असलेल्या आणि समाजासाठी गरजेचे असलेले उपक्रम हाती घेतले जातील. मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख सत्कार मूर्ती आणि खरं म्हणजे समाजाच्या चळवळीमध्ये योगदान देण्याची जी प्रेरणा आम्हाला मिळाली, ते आमचे मार्गदर्शक आदरणीय श्रीरामलूजी हे या कार्यक्रमाला या ठिकाणी आपल्या सर्व सहकार्यानिशी उपस्थित राहिले, त्याबद्दल या ट्रस्टचा अध्यक्ष म्हणून मी त्यांचे अतिशय मनापासून आभार मानतो.
राजा भगीरथाचा जय भगीरथ.
महातपस्वी राजा भगीरथांचा
एक मिनिट.